महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असणाऱ्या Congress पक्षाने महाराष्ट्रातील 7 जागेवरती लोकसभेचे उमेदवार निश्चित केले आहेत. यामध्ये सर्वांच्या अपेक्षेनुसार कोल्हापूर लोकसभेसाठी chatrapati shahu Maharaj यांचे नाव निश्चित करण्यात आले आहे. छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी म्हणजे महाविकास आघाडीने मास्टर स्ट्रोक मारला आहे अशी चर्चा केली जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षामधील सर्व राजकीय नेत्यांमध्ये chatrapati shahu Maharaj यांच्याबद्दल आदराची भावना आहे. त्यामुळे आता chatrapati shahu Maharaj यांच्या विरोधात कोणता उमेदवार द्यायचा हा प्रश्न महायुतीसमोर निर्माण झाला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून शिवसेनेतर्फे संजयदादा मंडलिक तर राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिक रिंगणामध्ये होते. या निवडणुकीमध्ये संजय मंडलिक यांचा विजय झाला होता व संजय मंडलिक सध्या बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार shivsena एकनाथ शिंदेंच्या सोबत आहेत. सुरुवातीला या लोकसभा मतदारसंघावरती shivsena ठाकरे गटाचा दावा होता, परंतु Congress चे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी chatrapati shahu Maharaj यांच्या उमेदवारीचा आग्रह धरला व महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षामध्ये छत्रपती शाहू यांच्या नावावरती एकमत झाले. आता लोकसभा निवडणुकीसाठी श्रीमंत शाहू महाराज हे Congress च्या चिन्हावरती लोकसभेच्या रिंगणात असतील. chatrapati shahu Maharaj यांनी आत्तापर्यंत कोणतीही निवडणूक लढवलेली नाही. जिल्ह्यातील कोणत्याही राजकीय नेत्याशी त्यांचे उघडपणे वैर नाही. पुरोगामी विचारधारेला मानणाऱ्या एका मोठ्या वर्गाचे समर्थन chatrapati shahu Maharaj यांना मिळेल याच्यात कुठलीही शंका नाही. chatrapati shahu Maharaj हे Congress च्या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहेत व त्यामुळे Congress चे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांची संपूर्ण शक्ती त्यांच्या पाठीशी असणार आहे. shivsena व राष्ट्रवादी Congress यांच्यामध्ये झालेल्या बंडखोरीमुळे जनतेमध्ये काही प्रमाणात नाराजी आहे व उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याप्रती असणाऱ्या सहानुभूतीचा फायदा देखील श्रीमंत chatrapati shahu Maharaj यांना होऊ शकतो. महायुतीकडून अद्याप उमेदवारी जाहीर केलेली नाही. उमेदवार कोणी जरी असला तरी chatrapati shahu Maharaj यांचे महायुतीसमोर तगडे आव्हान असणार आहे. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची होणार आहे याच्यात कोणतीही शंका नाही. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.